आणि आम्ही विसरूनच गेलो व्लॉग <laughs> त्यांना सांगायला, इंट्रोडक्शन करून द्यायचं. ती माझी छोटी बहिणी, माझ्यापेक्षा दोन वर्षांनी छोटी. आता आमची पावभाजी झालेली आहे. हे बघा, मस्त चमचमीत अशी पावभाजीची भाजी तयार झाली आहे. आजचा माझा संपूर्ण अटायर, मस्त साडी वगैरे नेसली. आज दिवसभर खूप मोठा टास्क चालू आहे. खूप सारा मोठा टास्क आमच्या आईंनी ऑलरेडी आवरलेला आहे. दादा आलता त्या दिवशी, त्यांनी खूप सारं सामान भरलं आहे. तर आम्ही हे जे रेंटचं आमचं अपार्टमेंट आहे ते आता सोडून दुसऱ्या रेंट अपार्टमेंटमध्ये जाणार आहोत, याच सोसायटीमध्ये जिथे राहतो तिथे. काही कारणास्तव हे आम्ही सोडत आहोत, त्यामुळं मग आम्हाला हे सगळे शिफ्टिंग करायचे, पटापट सगळं आवरायचं आहे. तर आज ॲग्रीमेंट होईल आणि आज किंवा उद्या ॲग्रीमेंट झालं की आम्हाला हे सगळं संपूर्ण सामान पसारा दिसत असेल, हे सगळं मूव करायचं आहे. तर आता आमचं सकाळी उठल्यापासून मुव्हिंगची सगळी तयारी चालू आहे. जेवढं भरता येईल तेवढे सगळे बॉक्स भरून झालेत. आता हे अशा गोण्या आणलेल्या आहेत पिशव्यांमध्ये, जे ओपन सामान आहे ते भरून पॅक करते आज. म्हणजे ते मुव्हिंगवाले आले की पटापट हे सगळे बॉक्स घेऊन जातील.
Much, much, much later.
नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पुण्याला येऊन एक आठवडा झाला आणि एक आठवड्यामध्ये आम्ही ब्लॉग शूट केला नाही, कारण की जसं मी मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की आम्ही घर शिफ्ट करतोय, त्यामुळे इतकी सारी घाई गडबड होती. सामान सगळं पॅक करणं, मग इकडे आम्ही शिफ्ट झालो, घेऊन आलो सामान, मग ते सगळे लावणं, तर त्यानंतर ना मग इतकी धावपळ, परत सामान सगळं लावून झाल्यानंतर ना लोकांना बोलवणं फिटिंगसाठी, टी व्ही झालं, वॉशिंग मशीन झालं, म्हणजे जे घरातल्या साऱ्या गोष्टी आहेत ते आत्ता जाऊन आमचं सगळी कामं आटोपली आणि आम्हाला फुरसत मिळाली. तर म्हटलं आता कामं आटोपली आहेत तर ब्लॉगला सुरुवात करूया. कामं करता करता ब्लॉगिंग करणं म्हणजे की मग अर्धं लक्ष इकडे अर्धं लक्ष तिकडे असं होऊन जातं, त्यामुळे पूर्ण फोकस कामावरती होतात. सगळी कामं झाली, निवांत झाले. आता सुरुवात झालेली आहे हळूहळू Netherlands ला जाण्याची, पुन्हा पॅकिंग करायची आहे. काही दिवसांवरती जाणं आलेलं आहे, त्यामुळे आता बाहेरच्या साऱ्या गोष्टी आणणं असेल, काय काय घेऊन जायचं आहे ते सगळी पॅकिंग करायची. तर अशा प्रकारे आता गडबड गोंधळ चालू आहे. जोपर्यंत Netherlands मध्ये पोहोचत नाही तोपर्यंत हा गडबड गोंधळ असाच चालू राहणार आहे. हम्म, तर आता आम्ही चाललेलो आहोत दादाच्या घरी.
बरं, मला साहेबांनी विचारलं, मला पर हां त्याकडे म्हणून कळालं. नक्की मला माहीत नाही, चर्चा करतात मग
आज तिथे काय आहे?
बारसानी बर्थडे आणि
आपण मला सांगायचं
तन्मय तेजसचा
बारसानी बर्थडे.
आपल्याला काय त्या दिवशी म्हटलं मी नाही लक्ष देत कोणाला,
बर्थडे आणि त्याचा आज बारसं पण आहे. तर आता आम्ही निघालेलो आहोत फुरसुंगीला.
तुम्हाला कुठं सांगत नाही, आज ना उद्या बाहेर येईल.
आणि मला मा इथे बसले आता मी
तू इथे बसली ना?
बरोबर आहे.
हम्म.
आणि दीदी पुढे बसली आणि मला सिल्वर नाही.
हम्म. सगळीकडे गणपतीच्या मूर्ती आहेत बाहेर, बघ ना, मोठे मोठे स्टॉल लावलेले आहेत.
काय बोलायचं तसले ह्याच्यात ते चारदा मी सांगून झालेले पहिलं किंवा पैसेच मिळतो आहे ती इमानदारीनं विषय मिटतंय, पैसे
आपण चाल छोटा आजी, मी, तू
हम्म.
दिल्यास विषयच मिटते ना, कोण काय त्याला खायला लागले.
आणि
भारतात हीच मज्जा असते, कुठलाही सण आला की रोडच्या कडेने सगळीकडे स्टॉल लागतात.
आया पण ते आणि मला विन
काय करतात? बरोबर आहे का नाही?
जसे स्टॉल लागलेत बाहेर.
आणि मला विंडोचं छोटा घर दिसलं.
म्हणायचं बा निम्मे निम्मे आता देतो, निम्मे दोन वर्षांनी देतो, चार वर्षांनी देतो, असे बी गेले की त्याच्यात दोन चार वर्ष.
हो ग बाई.
काका ते
तुम्ही बाहेर बघा आता किती छान छान बाप्पा दिसतात बघा.
त्याला काही घेणं देणंच नाही, पैसे दिले वाटत दिले काय सांग.
आणि बाप्पाशी मोर.
हो.
आणि मम्मा
मी काय मला ज्या जिथं सापडत तिथं मी सोडणार आहे का?
इथे पण आहे.
Bye bye, tata tata, <laughs> bye bye.
झुम झुम झुम
जावा आता, भूर जावा.
झुम झुम झुम.
बघा आता, आता मान बघ कसा टाकतोय. जा आता घेऊन बाहेर. ये या रूम मधून त्या रूम मध्ये फिरवायचा. वो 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 वो.
अरे पिले पिले पिले
आता मी माझ्या दादाच्या घरी आलेली आहे. सगळे गेस्ट आलेत आणि आमच्याकडे आज मस्त पुलाव पावभाजी असं स्पेशल मेनू आहे. आणि आज आहे आमच्या तेजसचं बारसं आणि त्याचा बर्थडे पण आहे, त्यामुळं अशी लगबग चालू आहे आल्यापासून घरामध्ये.
बटे
तर सगळे रेडी होतील तसं तुम्हाला सगळ्यांना एक भेटवते, तोपर्यंत मी मस्त इथे पावभाजी करून घेते.
आमटी अशी घालायची. वाव.
इथे मस्त कांदा टाकलाय आता फ्राय करायला. आता आमची पावभाजी झालेली आहे. हे बघा मस्त चमचमीत अशी पावभाजीची भाजी तयार झाली. आणि इकडे आता पुलावची तयारी चालू आहे. पुलाव शिजायला टाकला मस्त की आम्ही मस्त साड्या नेसायला तयार, म्हणजे साडी नेसून तयार होणार मग. आणि आत्तू ये म्हटलं थोडीशी जबाबदारी घेतली. आत्तूचे मिस्टर म्हणजे मामा म्हटले तिकडून कॉल करून Netherlands वरून की मोठी आत्तू आहे, फक्त कानात कुर करून येऊ नकोस, जरा काम पण कर. तर त्यांना दाखवण्यासाठी हा व्हिडिओ. तर आमचा रक्षाबंधनाचा कार्यक्रम चालला. ही माझी छोटी बहीण आणि हा माझा मोठा दादा. हे दोन्ही आज रक्षाबंधन चालू आहे.
आज तुम्हाला पण बांधणार.
पण छान छान घातला.
शिमू खाली बस.
खाली बसते, खाली बसा.
फेमस आहे.
हा, असे बसा. Very good.
हा शिव, तू शांत बस, तुला सगळं मिळेल.
शिवांश शांत राहा बाळा. आमटी आमटी.
आणि ही पिऊ खानाचा ड्रेस घालून आली आहे दीदी. तोंड तर किती वाकडं करते अरे.
ओवाळू दे दीदीला, ओवाळू दे.
आज शिमू माझी शांत बसली आहे, नाही तर त्या दिवशी किती घाई.
आणि मग दीदीने मला राखी बांध.
तिने स्वतःच्या हातात बांधून घेतली तेव्हाच गप बसली. नाही, माझ्या हातात बांधा, माझ्या हातात बांधा. नमस्कार करा आता शिवांश, दीदीला नमस्कार करा, मोठ्या दीदीला नमस्कार, पाया पडा. हा आता शिमुताई बांधणार. चला शिमुताई औक्षण करा. आहे माझी छोटी बहीण प्रीती. त्या दिवशी आम्ही माहेरात भेटल्यावरती तुम्हाला माहिती आहे, म्हणजे दोन बहिणी आणि आई भेटल्यानंतर फोन विसरतो, सगळं विसरतो, तसंच आमचं झालेलं की आम्ही म्हणजे बाहेरचे रँडम अशा क्लिप घेतल्या, परंतु बहिणी बहिणी भेटल्या की आपलं आपलं गप्पा आहे ते चालू असायचं आणि आम्ही विसरूनच गेलो ब्लॉग. <laughs> त्यांना सांगायला इंट्रोडक्शन करून द्यायचं. ती माझी छोटी बहिणी, माझ्यापेक्षा दोन वर्षांनी छोटी आहे, तिचे नाव आहे प्रीती. आणि आज कार्यक्रमानिमित्त पुन्हा आम्ही भेटलो पुण्यात, ती येणारच होती, त्यामुळं मग म्हटलं की आज हा म्हणजे की चान्स सोडायला नको आणि तुझ्याबरोबर ब्लॉग बनवूया. आज खूप सारे फोटो काढायचे आहेत. ती आता रेडी झाली आहे, मी अजून रेडी व्हायची बाकी आहे. आता मी पटकन रेडी होते आणि त्यानंतर ना तुम्हाला भेटते. आजी आतू सगळे रेडी झाले, फक्त बाळच राहिले अजून तयार म्हणून. काय बाळा, आ उत्सव मूर्ती अजून रेडी व्हायची बाकी आहेत, हो की नाही? <laughs> चला. आणि हा आहे आजचा माझा संपूर्ण अटायर. मस्त साडी वगैरे नेसली आहे आणि छान रेडी होऊन आले. परी आम्ही येऊन थांबलेलो आहोत हॉलमध्ये, सगळे रेडी झालो आणि इकडे छान असं डेकोरेशन झाले. आजोबा नातवाला घेऊन उभा राहिले तिथे. आता फक्त थोडीशी तयारी राहिली, तेवढं झालं की मग आम्ही सगळे कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. संध्याकाळी सगळे पाहुणे मंडळी, मित्रमंडळी जमा झाल्यानंतर ना कार्यक्रमाला सुरुवात केली. तर आम्ही सगळे छान मस्त रेडी होऊन आलो होतो. तिथे हा सोसायटीचा हॉल बुक केला होता आणि तिथे मस्त असं डेकोरेशन केलं होतं बारसं, आणि त्याचबरोबर त्या तेजसचा आज बड्डे पण होता, त्यामुळे इथे छान असं सजावट झाली. सगळ्यांनी नंतर ना वहिनीचं औक्षण करून ते ओठ भरण केलं, जे बारशाच्या आधी असतं. त्यांच्या मैत्रिणींचा ग्रुप पण खूप मोठा होता, त्याही सगळ्या आलेल्या आणि सगळ्या उत्साहात इथे छान रेडी होऊन सहभागी झाल्या होत्या.
तांदूळ वळून घ्या वरण खाली त्या खांद्यावर, काय गुडघ्यावर हे करा ना.
सरक माझ्या हातावर.
मी आहे व्हिडिओ काढतो. श्रीमयी हो, व्हिडिओ व्हिडिओ हो. हे थांबचं.
काय शिमली, कसा होता केक? छान होता, आवडला? नाही आवडला.
अजून हवंय?
कमी कमी कर, मागं मोडायचं आपलं राहील.
जिलेबी, समोसा आणि केक.
दे भाऊजींकडे पार्सल करायला.
वाटप चालू आहे. तर इथे आहे जिलेबी, केक आणि समोसे. तर ही आहे माझी मोठी वहिनी, ही छोटी वहिनी आणि ती अजून छोटी वहिनी. तर क्रमवार उभा राहिले.
अजून दोन प्लेट.
खायचं काम चाललेलं आहे सगळ्यांना वाटप केल्यानंतर. अरे बापरे, रडायलाच येते फोन बघितला तर.
नाही नाही, फोन नाही बघायचं, आपल्या इकडे बघायचं.
तर आता आमचे सबस्क्रायबर आणि त्याचबरोबर माझी मैत्रीण आज भेटायला आलेली आहे.
हॅलो, से हॅलो.
तिचं पण नाव Pallaviच आहे. तर Pallavi Pallaviला भेटणार आज आणि खूप वर्षानंतर.
खूप दिवसानंतर भेटलो आहे.
तर तिचं खूप चाललं होतं घरी ये घरी ये, परंतु आज या कार्यक्रमात मस्त भेट झाली आमची.
ते बघ ती माव काय दाखवते.
सगळ्यांची लेकरं रडायला आलेत, आता उशीर झालाय तर.
बडी बोल ना. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब. अरे से
नाही आता ती लाजतीये.
माझ्या फ्रेंडच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हो, बडी बाय.
Bye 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 bye. Veeru
रडतोय तर काय करायचं?
Veeru
आमचा फोटोच नाही निघाले एक. बरं, फोटोवाल्याला सांगितलं नाही.
Veeru. हॉल रिकामा झाला आणि <laughs> लाईट्स पण ऑफ व्हायला लागलेले आहेत.
बाय बाय.
<laughs> आत्ता इथे गजबजाट होता, सगळे गायब झाले. आणि याचबरोबर आजचा हा व्लॉग येथेच मी एंड करते. आता आम्ही जाऊन मस्त सगळेजण पावभाजीचा मस्त आनंद घेणार आहोत, पुलावचा. तर I hope तुम्ही एन्जॉय केला असेल आमच्यासोबत. आता आम्ही हा व्लॉग येथेच एंड करतो. चला लवकर भेटूयात नवीन विषय नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. चला बाय बाय. आणि आजचा माझा लुक कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Bye bye.